ही आपण आज भेंडी करणार आहे. भेंडी मी अर्धा किलो घेतलेली, स्वच्छ धुवून त्याला मी कपड्यामध्ये सुकवून व्यवस्थित पुसून घेतलेली. ती उभी कापलेली आपण, उभी कापलेली अशी. तर आज आपण भेंडीची भाजी बघणार आहे. भेंडीचे आपण 2 ते 3 प्रकार आपण बघितलेले आहेत. आता ही भेंडी कशी करते ते तुम्ही बघा. तेल आपलं टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, राई टाकूया थोडी, त्याला व्यवस्थित तडतडून द्यायची आपण. थोडंसं ह्याच्यामध्ये जिरं हिंग टाकायचं, थोडंसं कढीपत्ता आणि कांदाही असंच उभा कापून घेतलेला आहे. हे बघा, हा कांदा आपण टाकणार आहे, उभा कापलेला आहे. त्याला तेलात व्यवस्थित परतून घ्यायची. त्याला मी व्यवस्थित परतून घेते. आधी मोठ्या गॅसवरती त्याला परतून घ्यायची. बारीक कापलेला आहे कांदा आणि लांब कापलेला आहे. हा कांदा परतून झाला आहे थोडंसं. त्याच्यात हा हे पण उभेच कापलेले मी टॅमॅटो आहे ते टाकूया. त्यालाही मी व्यवस्थित परतून घेते. त्याला मोठ्या गॅसवरती आपण परतवतोय. तर याच्यामध्ये आपण थोडीशी आलं लसूणची पेस्ट घेतलेली, छोटा चमचा, ती टाकून घेऊया. आणि लवकर शिजायला पाहिजे आपला टॅमॅटो, म्हणून हे थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्याला व्यवस्थित परतून झाली, गॅस कमी करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. आपला कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे, झाकण काढलं आहे आपण. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत. पहिले हळद, थोडंसं जिरा पावडर, मी अर्धा चमचा जिरा पावडर टाकलं आहे, पावडर 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा टाकलं आहे मी. याला आता व्यवस्थित आपण थोडंसं आपण त्याच्यावरती गरम मसाला पण टाकून घेणार आहे.
मिक्स करा.
ते टाकून झाल्यानंतर आपण ही भेंडी टाकणार आहोत.
भेंडी टाकून जरा गॅस मोठा करायचा आणि थोडं फास्ट हलवत राहायचं त्याला. आता आपण हलवलेली आहे व्यवस्थित. आता याच्यावर नंतर परत याला व्यवस्थित असं ठेवून थोडा वेळ झाकण ठेवायची आपण आणि मोठाच गॅस ठेवायचा 2 मिनिटासाठी. आता आपण झाकण काढतो, गॅस आपला मोठाच आहे. त्याला परत एकदा आपण फिरवून घ्यायची एका साईडने. गॅस मोठाच ठेवायचा आधी. एवढी छान भाजी होते ना. परत आपण याच्यावरती झाकण ठेवायचं, परत 2 मिनटं अशीच ठेवायची. पण झाकण काढले, मस्त भाजी आपली.
हा पप्पा, हो पप्पा, वाढलं.
वाढ बस कर. मस्त भाजी आपली झालेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण हे जे लिंबू आहे ते लिंबू मी थोडंसं आपण पिळून एका चमच्यात घेऊया. थोडंसं मी लिंबू पिळून टाकते. मस्त भाजी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. करून बघा तुम्ही पण.